नमस्कार मंडळी, तर गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर बघा, आजचा स्पेशल असा ब्लॉग आहे जो की मी खूप दिवसापासून विचार करते की हा शूट करायचा शूट करायचा. तर तुमच्या पण काही कमेंट यायच्या,
जादू.
तर काही तुमच्या पण कमेंट यायच्या की ताई तू दादासोबत प्रँक कर. तर फायनली मी आज तो डिसिजन घेतला. सकाळ सकाळ अजून शंभूला स्कूलला सोडायला वेळ आहे थोडासा, आणि दादा पण नेमका आज बाहेर गेलेत, तर बाहेर म्हणजे येतीलच, पण म्हटलं तोपर्यंत एक प्रँक करावा. तर शंभू काय प्रँक करायचं आपल्याला? तर शंभू आणि मी आताच हां तर <laughs> मोबाईल लपायचं येडं, पप्पाला नको सांगू काय.
मोबाईल लपवायचं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू मध्ये पचकायचं नाही आणि तू हसायचं पण नाही. जर तुला हसायला आलं तर तू काय करणार, डायरेक्ट बाहेर निघून जायचं. एक तर किचनमध्ये जाऊन हस आणि हळू हस, आणि नाही तर बाहेर निघून जा डायरेक्ट खेळायला.
मी तर असं असतो.
काय असं नाही हसायचं मूर्ख, प्रँकची वाट लावशील तू सगळ्या. असं नाही करायचं काय अजिबात. तर प्रँक मी खूप सारा विचार केला काय करू शकते, पण दादांचा जीव जास्त करून आहे आयफोनमध्ये, जे की मी ह्याच्यात व्हिडिओ शूट करते. तर ह्या मोबाईलमध्ये दादांचा खूप सारा जीव आहे, आणि जर मी सांगितलं की आयफोन माझ्याकडून हरवला वगैरे तर मग दादा लगेच नाही का रिॲक्ट होतील असं. तर आता बघूयात म्हणजे कशी रिॲक्शन असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शंभू राहू द्या, पण ते जेव्हा चिडतील त्यावेळेला मी हसायला नको, कारण मला रडायला येतं, पण जेव्हा मी खरं खरं इमोशनल होतं त्याच वेळेला रडायला येतं, पण हसायला मला लगेच येईल. आणि ते मी जर हसले तर मग मी फसले, मग दादांना लगेच कळून जाईल. आणि ह्या पोराला तर सांगून ठेवले, हा तर काय दिवा लावतोय काय माहिती. तर मी दादा म्हणजे माझ्या डोक्यात असा प्लॅन आहे की मी दादांना सांगणार आहे मी गेलेले बांधकामावरती पाणी मारायला, आणि मी जेव्हा पण तिथं पाणी मारायला जाते एक छोटी माझी पर्स घेऊन जाते आणि त्या पर्समध्ये मी मोबाईल टाकून नेते आणि ती पर्स मी गाडीलाच अडकवलेली असते आणि मी वरती जाऊन स्लॅबवरती पाणी मारत असते असं. तर मी असंच सांगणार आहे आणि मी सांगणार की मी खाली आले तर मोबाईलच माझा गायब झाला, पर्समधून कोणीतरी काढून नेला असं तसं नाही का. आणि ऑफकोर्स ते कॉल लावून बघणार की मोबाईलवरती पहिला सगळ्यात आधी तर कॉलच लावणार ते. आणि मी हा मोबाईल आता फ्लाईट मोडला टाकते, म्हणजे त्यांना डायरेक्ट स्विच ऑफच लागेल असं. आणि कॅमेरा पण इथंच कुठंतरी लपवून ठेवते घरात, की जेणेकरून त्यांना दिसायला नको की ब्लॉग चालू आहे ते. बघूयात आता त्यांची रिॲक्शन कशी काय होती आणि शंभूडी कसा रिस्पॉन्स करतोय. शंभूला जाई पाठवायचं आता स्कूलला सोडायला जायचं, अजून आहे अर्धा पाऊण तास, पण म्हटलं तोपर्यंत हा सकाळ सकाळ डाव मांडून घेऊ. होय शंभू, प्रॉमिस कर हसायचं नाही, प्रॉमिस. हसू आलं तर बाहेर जायचं काय काय. आणि मी इथं बसणार, एकदम नाराज होऊन बसणार. तू पप्पाला सांगायचं पप्पा मम्माने आहे ना मग हां बिन बॅगवर बस, ओके.
मी बिन बघ बस. बिन बघ
तू पप्पाला काय सांगणार, पप्पा मम्माने आयफोन हरवला म्हणून मम्मा रडतीये असं सांग काय. आता रडायला तर काय मला येणार नाही, पण मी असं नाराज असं असं पाणी लावू का इथं, पाणी लावून बसते. हां चालते <laughs> चल. तर आता मोबाईल थांब कुठे लपवायचा, शंभूची जागा बघा.
लपवायचं.
सोन्या तिथं मोबाईल लपवून आपला व्हिडिओ कसा शूट होणार आहे. अरे आता काय डोकं चालतंय रे, नॉनसेन्स.
हो, इथं लपव.
ऐक ना, तिथं तिथं ठीक आहे, किंवा मग हिथलं पुन्हा. हे बघ, हे पप्पा जे आहेत ना, हे दोन भेटलेले, ह्या दोन्हीच्या मध्ये हा तेवढाच भाग कॅमेऱ्याचा बाहेर काढू आणि लपून टाकू, असं करू.
हो हो ओके, थांब इकडे.
थांब एक मिनटं, एक मिनटं थांब, मी चेक करते मी कॅमेरा.
आता
तर बघा आता मी मोबाईल लपवलाय सेफमध्ये. तर आधी दादांना फोन करते आणि बघते कुठं आलेत. हॅलो, कुठे आहे तो?
हा बोल. हा इथंच बोल.
या की घरी, काम आहे जरा.
काय काम आहे?
या असंच. ऑन झाले का? On on. Me flight मोडच नाही ऑन केला.
चल ए, पांडे, सव्वा अकरा वाजले.
जर शंभू स्कूलला.
चल की. नाही, ते का बसले असं?
मम- मम्मीने मोबाईल हरवला, आयफोन.
आयफोन. चल आवर पटकन, चल जायचंय.
अहो खरंच हरवला.
बावळट का मोबाईल.
हो.
हम्म, राहू दे, असू दे, असू दे, बाला असू दे, हॅलो दे.
चेष्टा तुम्हाला वाटते का खरं सिरियसली?
गप. कुठं ठेवलाय?
अहो हो, मी आत्ता गेलेले तिथं बांधकामावरती पाणी मारायला आणि मी पर्समध्ये ठेवलेलं खाली गाडीवरती मोबाईल.
हम्म. हम्म.
वरती गेले टेरेसला पाणी मारायला.
<laughs> नाटकं न करू बेडरूम मध्ये होत.
नाही अहो, खरंच हरवलंय.
हा, अच्छा. ए रताळे, स्विच ऑफ लागतोय मोबाईल.
मग मी काय सांगते तुम्हाला, खरंच हरवलंय.
गप सांग, बावळटांचं न करू तू.
अहो मी तिथं गाडीवरती ठेवलेलं आता, पण काय ऑप्शन नाही का मोबाईल शोधायला?
कुठं ठेवलाय सांग.
नाही आहे तिथं, पण त्या रूम मध्ये कसं काय जाईल मोबाईल?
तू लपून ठेवला असेल.
नाही हो,
हम्म, तुझी नाही गॅरंटी.
सिरियसली.
हे सांग बाबा, चल बघ, डोकं नको फिरू, इथं जायचंय बे- त्याला परत स्कूलला घेऊन जायचंय. अरे कुठं जायचंय अजून, ते बनवायला टाकायचंय राव ते बिल्डिंग वाल्याकडे.
अहो पण मोबाईल खरंच हरवलाय माहिती का?
हे गप, डोकं नको फिरू.
मी कशाला, मला काय, मी हा मोबाईल नेलाच नव्हता, मी हा मोबाईल घरातच ठेवलेला आणि तो मोबाईल म्हणलं ब्लॉग चालू करावं तिथं जाऊन, म्हणून मी आयफोन घेऊन गेले होते.
आणि ह्यो मोबाईल तुझ्याकडे आणि तो मोबाईल कुठे गेला? मग केला का ब्लॉग?
ब्लॉक करायच्या आधीच तो गेला.
अरे असं कसं काय गेला तू? काय इडी बिडी काय जरा?
मला काय माहिती,
अय मूर्ख, खरंच हरवलं काय?
आज खरंच हरवलं सिरियसली.
अरे काय डोक्या बिक्या पडली का रे तू जरा बावळट? कशाला झक मारायला न्यायचं मग?
मला काय माहिती, मी गेलेले ब्लॉग स्टार्ट करायला.
अरे भदीर तिथं अजून हप्ते ब- राहिलेत भरायचे, मूर्ख झालं. चल तिथं बघायला.
शोधला मी, लय वेळ शोधला तिथं, सगळ्यांना विचारलं पण आजूबाजूला कोणच म्हणलं नाही की आम्ही नाही का नेताना कोण दिसलं म्हणून. पर्स तशीच होती माझी गाडीवरती, फक्त मोबाईल गेला त्यातला.
अरे पण तुला कशाला शहाणपणा पाहिजे, कशाला नाटकं करायची तू घेऊन जायची? बावळट झालं. रोडला बघितला का?
सगळीकडे शोधलाय मी.
रोडला
हो सगळीकडे शोधलाय.
तू नेला होता का नक्की, का घरातच राहिला होता?
अहो नेला होता मी, खिशात टाक, मी पर्स मध्ये टाकून नेला, म्हणलं तिथं पाणी मारताना वगैरे ब्लॉक काढावं आणि हे करावं, पण मी लक्षातच नाही. मी गाडीवरती तसंच ठेवला पर्समध्ये मोबाईल, आणि मी रोज पाणी मारायला गेल्यावर पर्समध्ये ठेवते मोबाईल, कधीच काढत नाही.
कसलं मूर्ख आहे राव, बावळट झालं. आपली इथं भाग नाही काय नाही. इथं अजून हप्ते चालू आहेत, त्याचे हप्ते भरायचे राहिलेत अजून.
माझी तरी काय चुकी, मला काही स्वप्न पडलेलं का जाईना, तर मी रोज तसं मोबाईल ठेवते पर्समध्ये.
अरे पण कशाला काशी करायला नेलेला का तू? न्यायचाच नव्हता ना मोबाईल घेऊन.
मग मोबाईल कशासाठी घेतला आपण? ब्लॉगसाठी तर घेतलाय ना.
बावळट आहेत राव, मूर्ख. चल चल तिथं जाऊ, कुठं बघू, तिथं शोधू.
शोधा तुम्ही, मी सगळे शोधून बसली, मला नाही सापडला. शंभूला विचार, शंभू आपण किती शोधला ना तिथं?
हा.
कसलं मूर्ख असेल रे.
आता काय पोलीस कंप्लेंट द्यायला लागेल का?
हा कंप्लेंट तिथं ब- ते हे करतात, ट्रॅकिंग बिकिंग करतात काहीतरी. चल लवकर पटकन.
जावा आता तुम्ही, मला नाही यायचं,
अरे काय डोक्या पडली, जावा काय जावा, आणि तू काय करते इथं?
नाही यायचं मला.
करायचे ते करायचे, का असे वरनं डोकं फिरवते राव.
पप्पा पण असते
जा झक मार आता तिथं, कशा व्हिडिओ काढायचे आणि काय करायचे तुझं तू बघ. राहू तिकडे आता नाही मोबाईल बिबाईल काय घेत बसू.
तसं तसं पण तुम्हाला कुठे इंटरेस्ट होता माझे व्हिडिओ काढायला?
मूर्ख झालं.
हप्ते भेटलेत का सगळे?
नाही फिटले अजून मूर्ख, अजून हप्ते चालू आहेत बावळाटा.
पण आता काय करणार आहे?
मूर्ख गोड्या, अक्कल अजिबात अक्कल नाही. झक मारायला नाही का तिथं मोबाईल?
ठीक आहे, राहू द्या, राहिलेले हप्ते माझे मी फेडते.
कसे फेडणार आहे तू हप्ते?
फेडल माझी मी, काय पण करेल.
फेडल माझी मी, मोबाईल काय करणार?
नको मला मोबाईल, ह्यो आहे माझा डबडा, बस झालं.
हे माझा डबडा बधीर राव निवड मूर्ख झालं. जा तिकडे तुझ्या आई बाबाकडे जा, मोबाईल घेऊन ये पण.
माझे आई बाप काय म्हणून देतील मोबाईल? ते कशाला देतील?
अरे उठ ना, चल ना आता तिथं पोलीस स्टेशनला तरी कंप्लेंट देऊ, काय तर ते ट्रॅकिंग बिकिंग करते यार. अरे उठ ना.
तुम्ही एवढं चिडायची काहीतरी गरज आहे का?
अरे चिडायचं बावळटा, दीड लाखाचा मोबाईल येतो मूर्ख, चल.
फसवलं.
मूर्ख साला असलं फसव धडधड धड इकडं काय हे होतंय बावळट साल. असलं तुझ्या बापाने फसवलेलं का?
आपलं तसंच असतं.
घाम आला इथं बावळट कुठलं. कुठे आहे मोबाईल?
तर का मी तिथं लावलाय व्हिडिओ काढायला.
कुठं लावलाय?
ते काय तर का तिथं लपून ठेवलं. आम्ही प्रँक केला तुमच्यासोबत. ए बापाला फसवलं फसवलं फसवलं.
कुठे येतो तो मोबाईल? दिसा ना मला.
ते काय तिथं वाघ ते लाइटिंगच्या त्या मशीनच्या माग. हे
तिथे मूर्ख साला काय तिकडे घे तूच.
घ्या इकडे, इकडे घ्या बाबा, इकडे घ्या.
बावळट साला, काय अजिबात अक्कल नाही. काय करावं आणि काय करायचं आहे ना ते डोकंच अजिबात चालत नाही तुझं.
कसं वाटला प्रँक?
मूर्ख. तर प्रँकच्या नादात दीड लिटर घाम आला मला.
पण तुम्ही इतके चिडलेले आहे ना, मला खरोखर रडायला लागलो माहिती का? माझे डोळे पाण्याने भरायला लागलेले. म्हणजे मधनं हसायला पण येत होतं आणि रडायला पण येत होतं.
बावळट
आवडला ना आपला प्रँक?
मूर्ख साला. असला तुझ्या बापाने केलेला का प्रँक?
सारखं सारखं बापाला कशाला मध्ये घेता माझ्या? आता खरोखर भांडीन.
हा मग तुझ्या आईने केला होता का असला प्रँक?
हा, आता आईला घेतलं का?
मग कुणाला आता कुणाला घ्यायचं मग?
नवऱ्याला घेत जावा मधी, पोराला घेत जावा माझ्या मधी. आणि हे नालायकनी जवळपास माझा प्लॅन निम्मा फसवला होता.
मूर्ख साला.
हे सारखं असं तोंड करून हसतंय असं. हा, हे तुला मी काय सांगितलेलं नॉनसेन्स, हसायचं नाही म्हणून. हे सारखं असं हात ठेवून हसतंय. तुमचं ह्याच्याकडे लक्ष नाही गेलं का?
कुठं
त्याच्याकडे ते हसतंय ते असं करून तुमचं लक्ष नव्हतं गेलं का?
नाही गेलं.
अरे मग येडे नको ते नको ते नको करत जाऊ असलं प्रँक आणि बिंक बावळटासारखं काय पण.
अच्छा, तुम्ही तर टेन्शन मध्ये त्याच्याकडे बघितलं.
मूर्ख काय.
असंच मी लय दिवस झालं ठरवलं होतं प्रँक करायचा करायचा.
हा हा तुझ्या बापाने केलेला असलं प्रँक.
सारखं बापाला मध्ये नका काढू, आता तर लय मोठा प्रँक करण डायरेक्ट करशील की.
हो करशील की.
पण इथनं पुढे मी प्रँक केल्यावर तुमचा विश्वास नाही बसणार आहे ना, तुम्हाला कळणार नाही.
अजिबात नाही.
नाही असं काय होऊन नका देऊ, कधी कधी रियालिटी असेल त्यावेळेला पण तुम्हाला वाटेल की नाही ही प्रँकच करते, असं नको व्हायला.
हा मग ते तू तू तुला कळायला पाहिजे ना, असलं कशाला काढायचं व्हिडिओ व्हिडिओ असलं काय पण.
असू द्या, असंच आपल्या मला खूप सारं कमेंट यायच्या मागं की प्रँक करता येतो काहीतरी.
हा. अरे पण व्हिडिओ मग फोन कस काय लागत नव्हता व्हिडिओ चालू होता तर?
मी फ्लाईट मोडवर टाकला, ते पण मी तिथं ठेवला आणि तू तुम्हाला फोन केला का तुम्ही म्हणले येतो, मग मी पटकन जाऊन पटकन परत एकदा फ्लाईट मोड ऑन केला आणि परत व्हिडिओ चालू केला, असं केलं.
मूर्ख.
शेमडी चला आता स्कूलला चला. <laughs> तरी भारी मज्जा आली आजच्या प्रँकमध्ये. दादांच्या मला वाटलेलं जवळपास हे मला मारतात का काय, पण ठीक आहे, म्हणजे जरी रिअलमध्ये माझा आयफोन हरवला तरी पण माझा नवरा जरा समजूतदार आहे, म्हणजे तसं काय देवाच्या कृपेने तसं काय होऊ नये कधी लाईफमध्ये, पण एवढे काय रिॲक्ट नाही होणार असं मला वाटतंय, पण तसं काय होऊ नये असं मला तरी वाटतंय.
हम्म. हम्म. हम्म, समजूतदार आहे. हम्म. तू नको करत नको घेऊन जात जाऊ कुठं मोबाईल, आणि तुझ्यापाशी अजिबात ठेवत नको जाऊ, तू खरंच हरवशील एखाद दिवशी.
नाही हो, नाही हरवत मी, मी कशाला हरवण, मी त्या मी माझ्या पोराच्या पेक्षा आयफोनला जास्त जीव लावते.
मला नाही तुझी गॅरंटी. हो.
एक वेळेस पोराचा हात सोडते पण आयफोन हातातनं सोडत नाही, कळलं का?
हम्म.
बरं चला मग आजचा प्रँकचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा.
चल.
नेहमीप्रमाणे आपण व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या आणि लाईक तर ह्या व्हिडिओला झालंच पाहिजे, जे की दादांची रिॲक्शन आणि शंभूची ॲक्टिंग कशी वाटली हे नक्की सांगा. कदाचित एवढं काय इमोशनल नाही होता आलं मला तर, म्हणजे मी तर प्लॅन केलेला फुल रडायचं बिडायचं, पण काय रडायलाच नाही आलं, कारण ते रिॲलिटी नव्हती ना त्यात, त्याच्यामुळे रडायला नाही आलं. तर चला तर मग bye bye, tata bye bye, भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye Bye, <laughs> चला स्कूलला, <laughs> बाय.
Bye bye.